आमचे नेते प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे साहेब आमदार, पालकमंत्री जय जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्षखाली आम्ही आता ह्याचा नगर काय नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे.
फरक
जनतेनेच आम्हाला उभे केलेलं आहे. तरी जनता आम- सर्वसामान्य जनता असो किंवा सगळे लोक मिळून आम्हाला निवडून देतील, आम्हाला एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुमचे पती जे आहेत ते तात्या माजी नगराध्यक्ष होते आणि त्यांची एक अशी शहरात प्रतिमा आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाणारे नेते, तर याचाही निवडणुकीत किती फायदा आहे तुम्हाला असं वाटतं?
बरोबर घेऊन जाण
मोठ्या प्रमाणात
मोठ्या प्रमाणात फायदा आहे आम्हाला. माझा मुलगा पण सेवा करतोय, पती पण करतात, मी पण दोन वेळेस नगरसेविका होते आणि आम्ही जनतेची सेवा म्हणजे आतो रात्र करतच असतोय नेहमीच, त्यामुळे आम्हाला काय अडचण येणार नाही.
हां, विजय निश्चित आहे.
निश्चित आहे विजय आमचा.
Okay, thank you.
चालवलं आहे. आदरणीय मोठे मालक औद आदरणीय औदुंबरांना पाटील, यशवंतभाऊ पाटील किंवा आदरणीय कल्याणराव काळे किंवा आमचे गुरु सुभाषदादा भोसले यांच्या माध्यमातून आम्ही कामं न नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, बांधकाम कमिटी सभापती काम केलं आहे, आरोग्य कमिटी सभापतीमध्ये म्हणून काम केलं आहे, पाणी पुरवठा सभापती म्हणून काम केलं आहे, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे. माझ्या मिसेससुद्धा माझ्या मिसेस आता कॅडेट नगराध्यक्ष, त्यांनीसुद्धा दोन वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी भो भोगलेलं आहे. बांधकाम सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. काम कामाचा अनुभव मोठा आहे आम्हाला. तर जनतेची सेवा ही ईश्वर सेवा आहे, म्हणून आम्ही आमचं शिरसट शिरसट कुटुंब, माझा मुलगा असू द्या, आमचे सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असू द्या, शहरामध्ये काम सर्व शहरातल्या माणसाला माहिती आहे की बाबा माणसं आता लोक एवढ्या लोकांना एवढा आनंद झाला आहे की गरिबाचा सर्वसामान्य नगराध्यक्ष होणार आहे, त्यात म्हणजे महिला नगराध्यक्ष होणार आहेत त्या, त्यामुळे सगळ्या सगळ्या शहरामध्ये लोकांना आनंद पसरलेला आहे.